जवळ आहे, जवळ आहे.
अ, जय भीम. मी भैय्यासाहेब आंबेडकर नगर बुद्धविहारामध्ये आलो आहे.
एवढा
आमचे भंते जे आहेत, नमो बुद्ध आहे. तर गोडबोले साहेब, जय भीम. सर्व जय भीम, जय भीम, जय भीम, नमो बुद्ध आहे. तर मित्रांनो, खूप मला बरं वाटलं भैय्यासाहेब आंबेडकर नगरमध्ये येऊन. तर दहा दिवस विपश्यना जेंट्स असो, कोणीही असो, तो माणूस आहे आणि त्या प्रत्येक माणसाने दहा दिवस विपश्यना केली पाहिजे. बरोबर साहेब, मला खूप बरं वाटलं तुम्ही खडवली विपश्यना सेंटरमध्ये गेले. आणि बघा मित्रांनो, तिने दहा दिवसाचं कार्ड भेटतं. दहा दिवस विपश्यना आपण केली पाहिजे आणि तिथं सगळं आपलं सगळं जप्त करतात. तिथं अभ्यासाचं काय असेल, मोबाईल असेल, काय माळा असेल, नशिले पदार्थ काय असेल, किमती सामान असेल, पैसे असेल, सगळे जप्त करतात जवळच.
मोबाईल.
तर दहा दिवस तुमचा पहिल्या दिवसापासून तर दहा दिवसापर्यंत थोडक्यात तुम्ही काय माहिती देणार, जे तुमचे व्हिडिओ पाहणार ते जोरात.
इमाय धम्मान धम्मपटिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मान धम्मपटिया बुद्धं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिया धम्मं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिया संघं पूजयेमि. महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध व त्यांचा सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा पंचवीस हजार वर्षापासून अडीच हजार वर्षापासून प्रसार आणि प्रचार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना मी त्रिवार वंदन करतो.
हो.
बंधूंनो, माझा दहा दिवसाचा विपश्यनेचा जो अनुभव आहे तो मी आपल्याला थोडक्यात शेअर करणार आहे.
येस.
हां, तर आम माझा माझा धम्मसरिता या ठिकाणी माझं ॲप्लिकेशन कन्फर्म झालं.
येस.
आणि माझा हा पहिलाच कोर्स असल्यामुळे मला खूप साऱ्या अडचणी पण आल्या आणि थोडासा खूप काही अनुभव वेगळाच आला.
येस.
हां हां तर आम्ही सत्तावीस तारखेपासून ते सात तारखेपर्यंत माझा कोर्स होता.
खूप छान.
तर सत्तावीस तारखेला आम्ही इथून निघालो. शाळा स्टेशनपासून मी खडवलीला गेलो. त्याच्यानंतर मग तिथून ऑटोनी धम्मसरिता या सेंटरवरती पोहोचलो. तिथे आमचं सर्व इन्फॉर्मेशन काय सगळं काय घेतलं आणि नंतर मग आम्हाला रूम देण्यात आली. त्याच्यानंतर मग आम आमचा अठ्ठावीस तारखेला स स साडेचार वाजताचा उठवण्याचा आम्हाला त्यांनी हे केलं, अलाराम वाजवला.
हम्म. हम्म.
आणि नंतर मग आम्ही साडेचारची पहिली साधना सुरू केली.
हो.
त्याच्यानंतर ते साडेचार ते सहापर्यंत आमची पहिली साधना होती. त्याच्यामध्ये गुरुजींनी आम्हाला पहिलं जे दिलं ते त्रिशरण दिलं. त्याच्यानंतर मग गुरुजींनी आम्हाला पंचशील पण दिलं. आणि त्याच्यानंतर मग आमची साधनेला सुरुवात झाली आणि अधिष्ठान त्यांनी आमच्याकडून करून घेतलं असं. मग नंतर मग आम्ही साधनेला सुरुवात केली. थोडंसं
मन मोकळं बोला, बिंदास बोला.
हां हां
असं वाटलं तिथं तुम्ही ध्यान कडलं केलं, मोकळं बिंदास बोला.
तर बंधूंनो, सकाळी जेव्हा पहिला मी ध्यान साधनेला बसलो तर पहिला अनुभव असा आला की माझं पहिल्याच दिवशी ध्यान मला लागलं.
खूप छान, खूप छान.
पहिल्याच दिवशी खूप असं वे बसतानाच मला असं जाणवलं का माझ्यासमोर वेगवेगळ्या आकृती निर्माण झाल्या आपोआप. आ सगळ्या आकृती निर्माण झाल्या. जसं मारा असतो ना तथागतांना, जसं ध्यान साधनेमध्ये मारा त्यांना डिस्टर्ब करत होता, तसंच मला पहिल्याच दिवशी डिस्टर्ब करायला मारा सुरू झाला आणि माझ्या पायामधून असे मुंग्या आल्यासारखं झालं.
येस
आणि नंतर मग दोन तीन दिवस खूप त्रास झाला पायांना. आणि त्याच्यानंतर मग चौथ्या दिवशी आम्हाला थोडा चांगला अनुभव आला. आणि मग थोडं वेदना पण कमी झाल्या पायाच्या, हातापायाच्या.
येस
खूप वेदना मतलब काहीच असं वा जाणवलं नाही. आम्ही दहा मिनटंही बसू शकत नव्हतो. मग आम्ही अर्धा तास बसायला सुरुवात झाली आमची.
खूप छान.
हां, तर नंतर मग चौथ्या दिवशी आम्हाला गुरुजींनी आपला विपश्यना द्यायला सुरुवात केली. हां, तर मग विपश्यना घेतली आणि नंतर मग त्यांनी आम्हाला जे जे शरीरामध्ये आपल्या काय काय वेदना होतात आणि कसं कसं म्हणजे आपल्याला काय काय भास होतात ते आम्हाला सगळं सांगितलं. पहिले त्यांनी आम्हाला हे आनापान दिली तीन तीन दिवस. हां, तीन दिवस आनापान झाल्याच्या नंतर मग त्यांनी आम्हाला चौथ्या दिवशी विपश्यना दिली. आणि मग नंतर मग आमचे अनुभव सगळ्याचे वेगवेगळे यायला लागले. म्हणजे कोणाला काय काय दिसतं तर कोणाला काय असं, कोणाला कशाचा त्रास होता. मग सगळे मित्रांनी जेव्हा आम्ही सातव्या दिवशी सात तारखेला आम्ही परत निघालो.
तर विपश्यनाचे फायदे हेच आहे की राग, वासना, मोह, माया, वासना, नशा प्रत्येकाचा तो मुक्त पावतो. म्हणून मी पण सुद्धा विपश्यना केले दोन हजार बारा बावीसमध्ये आणि धन्यवाद तुम्ही विपश्यना केले, तुमचा अनुभव सांगितला. तर तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ सोशल मीडिया जाणार आहे, यूट्यूब फेसबुकला, तर तुम्ही विपश्यना केली पाहिजे आणि मन आहे ना ते कंट्रोल होतं विपश्यनेने, मन शांत होतं आणि एकांतामध्ये आपण स्वतःला टाईम दिलाच पाहिजे. तर धन्यवाद गोडबोले साहेब. जय भीम. जय भीम.